पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज आपण पुन्हा एकदा प्रभूच्या वचनाविषयी चिंतन करणार आहोत आणि याच्यामध्ये आम्ही आज विचार करणार आहोत, मी कोण आहे, मी कोण आहे. प्रियजन हो, आपण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिल्यानंतर आपण मी कोण आहो हे आपण समजावून सांगू शकतो. तर आम्ही आज पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे आम्ही ख्रिस्ती विश्वासामध्ये आम्ही ख्रिस्ती जीवन जगत असताना, आम्ही देवावर विश्वास ठेवत असताना आपल्याला बायबल काय सांगते की मी कोण आहे, बायबल आम्हाला काय सांगते की मी कोण आहे. आम्ही करिंथकरांस दुसरे पत्र अध्याय 5 ओवी 17 मध्ये आम्ही वाचतो, जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई असेल तर तो नवी उत्पत्ती आहे, जुने ते होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. प्रियजन, वचन सांगत आहे की जो कोणी ख्रिस्ताच्या ठाई आहे, जो ख्रिस्तामध्ये आहे, जो ख्रिस्तावर विश्वास ठेवतो, ज्याचा ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा झाला आहे, जो ख्रिस्ती जीवन जगत आहे, तो नवीन सृष्टी आहे, नवी उत्पत्ती आहे. म्हणून संत पौल आम्हाला सांगत आहे नवी उत्पत्ती. नवी उत्पत्ती हे काय आहे? नवी उत्पत्ती, आम्ही एकदा उत्पन्न केल्या गेलो, आम्हाला मनुष्य या रूपामध्ये आम्हाला जन्म मिळाला, आम्ही मनुष्य म्हणून आलो. परंतु प्रियजन हो, आम्ही मनुष्य म्हणून आलो तर आम्ही पापामध्ये पडलो. आदाम आणि हेवेच्या पापामुळं आम्ही सर्व पापी बनलो. आम्हा सर्वांना पापाचा स्वभाव मिळाला, आम्हा सर्वांना पापाचं देह मिळालं आणि म्हणून आम्ही काय झालो? आम्ही नष्ट झालो, आम्ही वाईट झालो, आम्ही शैतानाच्या तावडीमध्ये गेलो. परंतु जो कोणी ख्रिस्ताला स्वीकार केलेला आहे, ज्याचा बाप्तिस्मा झालेला आहे, त्याला ख्रिस्ताने नवीन बनवलेले आहे, त्यांचं जीवन नवीन झालेलं आहे, त्याचं नवीनीकरण झालेलं आहे. परंतु प्रिय बंधू आणि भगिनींनो, मी नवीन झालेला आहो, मी आज माझं नवीनीकरण झालेलं आहे, माझा बाप्तिस्मा झालेला आहे, मी ख्रिस्ताचा बनलो आहो, हे मी मानलं पाहिजे. म्हणून मी ओळखलं पाहिजे की मी कोण आहे.
मी कोण आहे? का मी पापी आहो? का मी सैतानाच्या आवडीमध्ये आहो? आपण जसा विश्वास ठेवतो तसा आमच्या जीवनावर परिणाम होते. म्हणून मी विश्वास ठेवला पाहिजे का मी सैतानाचा नाही, कारण मी ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा घेतलेला आहो. मी वाईटाचा नाही, कारण मी ख्रिस्तामध्ये नवीन झालेला आहो. येशूने आमच्यासाठी क्रूसावर प्राण अर्पिला, त्याने दुःख सहन केलं, त्याने क्रूस वाहिला आणि तो आमच्यासाठी मरण पावला. आणि जेव्हा तो आमच्यासाठी मरण पावला तेव्हा त्याने आमचे सर्व पाप आणि सर्व वाईट त्याने आपल्या खांद्यावर वाहून नेले आणि त्यांना क्रूसावर आमच्या सर्व पापाला येशूने नष्ट केले. म्हणजे आमचे पाप त्याने धुवून टाकले आणि आमचे पाप ख्रिस्तासह ख्रिस्ताच्या क्रूसावर टांगले गेलेले आहेत. आमचे सर्व पापमय जीवन येशूने क्रूसावर टांगलेले आहे. म्हणजे आम्हाला नवीन केलेलं आहे. आम्ही नवीन उत्पत्ती आहो, आम्ही नवीन झालेलो आहो. म्हणून मी विश्वास ठेवला पाहिजे. आम्हाला शैतान बहकवते, आम्हाला असं शैतान म्हणते, अरे तू पापी आहे, अरे तुझ्यानं काय होते, अरे तू देवाच्या लायकीचा नाही, अरे तू देवाच्या बरोबरीचा नाही, अरे तू प्रार्थना करणे योग्य नाही, तू किती प्रार्थना केल्या तरी समोर जाणार नाही, तू किती प्रार्थना केल्या तरी बरा होणार नाही. असं शैतान आमच्या मनामध्ये भुरळ घालतो. शैतान आमच्या मनामध्ये भुरळ घालतो. आणि आम्ही पाहतो शैतानाने येशूची सुद्धा परीक्षा घेतली. जेव्हा आम्ही मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 4 ओवी 4 मध्ये वाचतो, येशू देवाचा पुत्र आहे याच्यामध्ये काही डाऊट नाही, परंतु शैतान येशूला विचारून म्हणत आहे, काय म्हणत आहे, तू देवाचा पुत्र आहेस, तू देवाचा पुत्र आहेस तर धोंड्याच्या भाकरी कर. आहेस तर म्हणजे काय, म्हणजे त्याला भुरळ घालत आहे. आहेस तर, आहेस तर मनाचा प्रश्नच नाही, मी देवाचा पुत्र असेल तर नाही, मी देवाचा लेकरू आहे. आहे म्हणजे आहे, कारण त्यांनी मला नवीन बनवलेलं आहे, त्यांनी माझे पाप क्रूसावर टांगलेले आहे आणि मला नवीन उत्पत्ती बनवलेली आहे. त्यांनी नवीन उत्पत्ती बनवलेली आहे. आम्ही येशूच्या नावाने बाप्तिस्मा घेतलेला आहे. आणि म्हणून आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय 3 मध्ये येशू आम्हाला सांगत आहे, आम्ही नव्याने जन्म घेतले वाचून आम्ही स्वर्गात जाऊ शकत नाही असं म्हटलेलं आहे. म्हणजे आमचा बाप्तिस्मा झालेला आहे, आम्ही नव्याने जन्म घेतलेला आहोत आणि आम्ही ख्रिस्ताचे झाले आहोत आणि आम्ही नवीन उत्पत्ती आहोत आणि आमच्यामध्ये ख्रिस्त आहे. म्हणून आम्ही हिमतीने धैर्याने आपण जीवन जगावं की मी ख्रिस्ताचा आहे, मी देवाचं लेकरू आहे आणि शैतानाला आपण हरवलं पाहिजे. आपण असं म्हटलं पाहिजे आमच्या तोंडाने, विश्वासाने. आम्ही कधी कधी आम्ही स्वतःला आम्ही म्हणतो, मी तो गरीब आहो, अरे माझ्याच्या काय होत नाही, अरे मला कुठं येते, अशा प्रकारे आम्ही स्वतःला कमजोर करतो. तसं नाही, आम्ही ख्रिस्ताचे आहो म्हणून आपण आपल्या हिमतीने समोर आलं पाहिजे. येशू माझ्यासोबत आहे, येशूचे सामर्थ्य माझ्यासोबत आहे, मी देवाचं लेकरू आहे. आणि कितीही शैतान आम्हाला भुरळ घातलं तरी आम्ही आमचा विश्वास सोडू नये. आणि समोर आम्ही पाहतो रोमकरांस पत्र अध्याय 8 ओवी 37 मध्ये आम्हाला वाचायला मिळते, ज्याने आपल्यावर प्रीती केली त्याच्या योगे ह्या सर्व गोष्टीत आपण महाविजयी ठरतो. आम्ही महाविजयी ठरतो. ज्याने आमच्यावर प्रीती केली त्या ह्या सर्व गोष्टीत आपण काय करतो? महाविजयी. म्हणजे येशू ख्रिस्त विजयी झाला, मृतातून उठला आणि त्याने आम्हाला वाचवले आणि म्हणजे आम्हाला त्याने विजयी बनवून ठेवलेले आहे. आम्ही ख्रिस्ताच्या प्रीतीमध्ये आम्ही विजयी आहोत, आम्ही विजयी आहोत, आम्ही हारलेले नाही, आम्ही नापास झालेले नाही, आम्ही फेकून दिलेले नाही, आम्ही निवडलेले आहोत, आम्ही विजयी आहोत. म्हणून आपण ख्रिस्ताच्या प्रीतीमध्ये आपण राहून आम्ही विजयी असल्यासारखं आपण जीवन जगावं. आम्ही स्वतःला कमजोर करू नये. पुष्कळ लोक म्हणतात, मी काय करणार, मी तर गरीब आहो, माझ्या घरी काही नाही, असं आपण म्हणूच नये. कारण देवाने आम्हाला अशासाठी नाही बोलावलेलं आहे. देवाने आम्हाला स्वतःचे लेकरे बनवले. आम्ही हिमतीने म्हटलं पाहिजे की मी देवाचं लेकरू आहे तर मला काही कमी पडणार नाही, काही कमी पडणार नाही. माझ्याजवळ पैसा नसेल तरी मी काही लहान नाही, मी देवाच्या खानदानाचा व्यक्ती आहे. अशा प्रकारे आम्ही आमचा व्यवहार केला पाहिजे. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही स्वतःला आपण निरखून पाहावं की मी खऱ्या अर्थाने मी कोण आहे, मी कोण आहे? मी देवाचं लेकरू आहे, मी एक नवीन उत्पत्ती आहे, मी एक क्षमा केलेला व्यक्ती आहे, मी क्षमा करून मला नवीन बनवलेला आहे, मी एक बोलावलेला आहे, मला देवाने बोलावलेला आहे, मला सहभाग्य दिलेला आहे, मला क्षमा केलेला आहे, मला देवाने मान दिलेला आहे, देवाने आपलं लेकरू मला बनवून घेतलेलं आहे. म्हणून आपण विचार करताना की मी कोण आहे, आपण विचार करावं मी एक ख्रिस्ताचा आहे. आणि म्हणून अशा प्रकारे आपण व्यवहार करावा की मी ख्रिस्ताचा आहे आणि मी ख्रिस्ताठाई जीवन जगतो. आणि म्हणून मग आमच्या ख्रिस्ताठाई जीवन जगणारा आणि ख्रिस्ताचं लेकरू आहे तर मग आपण शक्ती प्राप्त केलं पाहिजे, शक्ती प्राप्त केलं पाहिजे, सामर्थ्य प्राप्त केलं पाहिजे. सामर्थ्य प्राप्त करण्यासाठी आपण प्रार्थना केलं पाहिजे. आम्ही प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही प्रार्थना करत नाही, आम्ही देवाच्या चरणी जात नाही, देवाला हाक मारत नाही, पवित्र आत्म्याला आम्ही हाक मारत नाही. म्हणून काय होते, आम्ही कमजोर बनतो. म्हणून आपण सकाळ संध्याकाळी प्रार्थना करावं. देवाने जे आम्हाला जे सामर्थ्य दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही मजबूत होण्यासाठी, त्याच्यामध्ये आम्ही वाढण्यासाठी, त्याच्यामध्ये आम्ही अनुभव घेण्यासाठी आपण प्रार्थना करावं. आम्ही जेव्हा बाप्तिस्मा घेतलो तेव्हा गर्वानं आम्ही खरंच म्हटलो का मी देवाचं लेकरू आहो, मी विश्वास होतो, मी ख्रिस्ती आहो. परंतु हळूहळू हळू तो आमचा विश्वास कमी झाला आणि मग आम्ही घाबरू लागलो. कारण काय? आम्ही ते टिकवून ठेवलं नाही. आम्ही टिकवून ठेवण्यासाठी आपण बायबल वाचलं पाहिजे, प्रार्थना केलं पाहिजे, सात संस्कारामध्ये सहभागी झालं पाहिजे, मिसा बलिदानामध्ये भाग घेतला पाहिजे, पापस्वीकार केलं पाहिजे, प्रभूला ग्रहण केलं पाहिजे, प्रभूला ग्रहण करून प्रभूला आपल्याशी एक केलं पाहिजे. तेव्हा आमच्यामध्ये हिंमत राहते आणि हिमतीने आपण सांगू शकतो. आजही काही काही लोक आमच्या प्रार्थनेला येणारे धैर्याने हिमतीने सांगतात, मी ख्रिस्ताचा आहो. ते कधी दुसऱ्याला शरण जात नाही, कधी माघार घेत नाही, हिमतीने सांगतात. कारण त्यांच्या जीवनामध्ये काय आहे? प्रार्थना आहे. प्रार्थना करतात, सकाळी संध्याकाळी प्रार्थना करतात, रविवारचा दिवस कधी सोडत नाही. ते पूजेला येतात, पाप स्वीकार करतात, नियमितपणे ते परमप्रसाद घेतात आणि ख्रिस्ताशी जोडून राहतात. असं केल्याने आम्ही सिद्ध करू शकतो की आम्ही देवाचे लेकरू आहोत. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला मोठा गर्व आहे की आम्ही देवाचे लेकरे आहोत, आम्ही नवीन उत्पत्ती आहोत, आम्हाला देवाने क्षमा केलेला आहे, आम्हाला देवाने बोलावलेलं आहे. आणि म्हणून याच्यामध्ये टिकून राहण्यासाठी आपण प्रार्थना करूया आणि प्रार्थनामध्ये टिकून राहिल्याने आम्हाला शक्ती मिळते आणि आम्ही विश्वासू म्हणून आम्ही साक्ष देऊ शकतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण विश्वासामध्ये टिकून राहूया, प्रभूकडे सादर करूया की मी देवाचं लेकरू आहो आणि अशा प्रकारे एक चांगलं जीवन जगण्यासाठी प्रभूकडून आपण आशीर्वाद मागूया.